नमस्कार, DRIVE WITH BHAU आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पुन्हा वेग वेग म्हणलं का नाही, तुमच्या गाडीचा स्पीड जोपर्यंत कंट्रोल होत नाही ना, तर कुठल्याही गाडीचा अपघात होता होता थांबणार नाही. तुम्ही समजा दुसऱ्याला पण वाचवायला गेला असेल, पण त्यावेळेला गाडी आटोक्यात असेल ना, तर नक्कीच अशी घटना घडणार नाही. पहिला हा व्हिडिओ बघा तुम्ही.
பாரு, இப்படி வந்தான். மறுபடியும் பைக்காரன் அப்படி போனோம்னா மறுபடியும் இப்படி போறான் பாரு. அப்பதான் உனக்கு பிரச்சனை.
भले त्या बाईकवाल्याला तो वाचवायला आला असेल तो टेम्पोवाला, पण टेम्पोमध्ये इतकी लोक भर भरलेत, स्पीड आहे. त्याची कारणं मी का सांगतो, थोडासा तिथे गोलाकार आहे, म्हणजे रोड ना थोडासा टर्न केलेला आहे, कळलं का? तो बाईकवाला सडनली बहुतेक मध्ये आला असेल, गाडी त्याची स्पीडला असेल टेम्पोवाल्याची, बाईकवाल्याला वाचवण्या वाचवायला गेला बहुतेक तो, हे पण असू शकतं कारण. मी असं म्हणत नाही की तो स्पीडला आहे. लोक फक्त म्हणतात तुम्हाला काय माहिती आहे, तुम्ही काय आहे. मला तीस ते पस्तीस वर्षाचा अनुभव आहे, त्यामुळं मी नक्कीच सांगू शकतो की अपघात हा कसा घडला असू शकतो. की नक्कीच तिथे ना थोडासा राऊंड शेपचा रोड आहे, गाडी स्पीडला असेल टेम्पो, समजा तो तो बाईकवाल्याला तो वाचवण्याच्या प्रयत्नात असेल आणि टर्न असल्यामुळे त्याचं गाडीवरचं संतुलन बिघडलं टेम्पोवाल्याचं, बाईकवाला तर निघून गेला. हे पण कारण असू शकतो, त्या टेम्प बाईकवाल्याला वाचवण्याच्या प्रयत्नात त्याचं संतुलन बिघडलं असेल, किंवा वेग आहे आणि गाड रोड हा वळणदार आहे, इथे पण संतुलन बिघडण्याची शक्यता नाकारता येत नाही. ज्यावेळेला तुमचा स्पीड असेल आणि थोडासा वळणदार रस्ता असेल तर नक्कीच तुमच्या गाडीचा ना गाडी झोका खाणार, थोडीशी अशी अशी होणार. त्यात लोक भरल्यामुळं त्यांचे जे वजन आहे लोकांचं, कारण ते परफेक्ट नाही ना वजन, जशी गाडी हलणार ना ती लोक सुद्धा अशी हलणार.
जर ते एखादं लोखंडाची वस्तू किंवा गोणी असतात, ते एकाच जागेवर बसलेले असतात. पण लोकांचं तसं नाही ना, गाडी भरल्यामुळं जशी गाडी हलणार ना तसे ती आतमधली लोक पण हलले असतात. त्यामुळं गाडीचं बॅलन्स बिघडायला लगेचच वेळ लागला नाही. पटकन त्या लोकांनी हेल हेलकावे खाल्ल्यामुळं गाडी पलटी झाली. तुम्हाला काय वाटतं नक्की या व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये जरूर सांगा.